Swami Samarth. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचं आपल्या चॅनेलमध्ये स्वागत आहे. सर्वप्रथम तुमच्या घरी स्वामी महाराजांची मूर्ती किंवा फोटो असायला पाहिजे. खूप जणांकडे आहे, सेवेकरी पण आहेत, त्यांना जास्त काही माहिती नाही पूजा कशी करायची, म्हणजे सेवा कशी करायची. त्यामुळे मी तुम्हाला अगदी सुरुवातीपासून सेवा कशी करायची सांगणार आहे. तुमच्याकडे फोटो किंवा मूर्ती असेल किंवा नसेल, तुम्ही घेण्याचा प्रयत्न करा, पण सेवा ही आज किंवा उद्यापासून सुरू करायची आहे. तुमच्याकडे श्री स्वामी चरित्र सारामृत अशी ही पोथी आहे, ती तुम्हाला स्वामी केंद्रात मिळेल, ती केंद्रातून घरी आणा. याचबरोबर तुळशीची 108 मण्यांची जपमाळ तुमच्याकडे असायला पाहिजे. त्या पोथीमध्ये 21 अध्याय आहे. तर तुम्हाला आजपासून एक संकल्प करायचा आहे, या सेवेला सुरुवात करायची. तर भक्त हो, संकल्प करून सेवा सुरू करायची आहे. तर भक्त हो, नवीन वर्षाचा संकल्प करून सेवा म्हणजे डिसेंबर 2024पर्यंत महाराज तुमची 100% इच्छा पूर्ण करतील. भक्त हो, तुम्ही आजच हा व्हिडिओ ऐकला असेल किंवा नाही ऐकला मी सांगू शकत नाही. जे लोक स्वामींची सेवा करतात त्यांची खूप इच्छा आहे मी सेवा कशी करू. कदाचित महाराजांनी त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ आज नेतील, त्यांना बुद्धी देतील, आज ते पाहतील किंवा ऐकतील. तर उद्या मंगळवार आहे, म्हणजेच उद्यापासून सेवा सुरू करा किंवा शुक्रवारपासून करा. ज्या दिवशी हा व्हिडिओ ऐकाल त्या दिवसापासून सेवा सुरू करा. मग तुम्ही या जानेवारी महिन्यात कधीही करू शकता किंवा फेब्रुवारी महिन्यापासून कधीही सेवा सुरू करू शकता. प्रत्येक घरामध्ये देवपूजा करतो. देवपूजा झाली की एक पळीभर पाणी आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचे आहे. त्यामध्ये थोडी अक्षदा, अखंड अक्षदा घ्यायची आहे, त्यामध्ये फुलं घ्यायची आहे आणि डावा हात उजव्या हाताच्या खाली लावायचा आहे. देवाकडे पाहायचं आहे, आपल्या स्वामींकडे पाहायचं आहे, महाराजांना प्रार्थना करायची आहे. महाराज, मी संकल्प करत आहे, मी स्वतःचं नाव सांगा, गोत्र सांगा, मी तुमची भक्त आहे, तुम्ही माझे गुरु आहात, तुमच्या आज्ञेवरून मी ही सेवा सुरू करत आहे. तुम्हाला तुमची अडचण सांगायची आहे. आता तुम्हाला पुत्रप्राप्तीसाठी सेवा करायची आहे. तर तुम्ही स्वामींना सांगा, मला मुलगी आहेत तर मला आता मुलगा होऊ द्या, माझ्या मुलीला भाऊ मिळू द्या आणि माझ्या घरामध्ये लक्ष्मीनारायण तुमचं स्थान असू द्या. किंवा ज्या ताईंना मूलबाळ होत नाही त्यांनीसुद्धा त्यांची इच्छा महाराजांना सांगायची आहे. लग्नाला 8, 10, 15 वर्ष झालीत तरी अजून मूल नाही, तर मला मूल होऊ द्या. मी आजपासून सेवा सुरू करणार आहे. योग्य सेवा झाली नाही माझ्याकडून, आजपासून मी योग्य सेवा माझ्याकडून होऊ दे, माझी ओटी भरू दे, सुख समाधान आहे महाराज. आणि ज्या महिलांना बाळ होत नाही त्यांनी महाराज माझी कूस आता भरा, मी यापुढे तुमची सेवा करणार आहे. तुमच्या मनात जे काही आहे ते बिनधास्त महाराजांना सांगा. महाराज आपले गुरु आहेत, ते सर्व काही ऐकत असतात, नाही सांगितले तरी ऐकतात. त्यानंतर संकल्प झाला, तुमच्याकडे पोथी आहे, माळ आहे. सर्वप्रथम श्री स्वामी चरित्र सारामृत या पोथीमधील 1, 2, 3 वाचन अध्याय तुम्ही दररोज करा आणि जपमाळ करा. जपमाळ म्हणजे 108 माळींची माळ असते, तर तुम्ही 11 माळी जप करा. ही सेवा दररोज करा जी तुम्हाला करायची आहे. त्यानंतर तुम्हाला नववार मंत्र एक वेळा बोलायचा आहे. म्हणजे 108 मण्यांची माळ आहे, त्यावरती तुम्हाला नववार मंत्र एक वेळा बोलायचा आहे. मंत्र असा आहे, ओम एम रीम क्रीम चामुंडाय इच्छे नमा. ओम एम रीम क्रीम चामुंडा इच्छे नमा हा मंत्र बोलायचा आहे. तर आपल्या घरात कुलदेवीची सेवा झाली पाहिजे तर पुत्र होतो, मुलगी पाहिजे मुलगी होते, संतान प्राप्ती होते. कुलदेवीची सेवा करा. तुम्ही स्वयंपाक करताना ते नैवेद्य स्वामींना दाखवा. महाराजांना आपल्या घरात उपाशी ठेवू नका. दररोज पाणी साखर ठेवा. ज्या ताईंना पुत्रप्राप्ती किंवा संतानप्राप्ती होत नाही त्यांनी ही सेवा करायची आहे. त्यांनी महाराजांना दररोज आरती करायची आहे. तर तुम्हाला ही सेवा रुजू होणार आहे. तुम्ही 21 दिवस पंचमहायज्ञ करू शकता. पंचमहायज्ञाची माहिती नसेल किंवा झाली असेल तर तुम्हाला ती हळूहळू सवय होऊन जाईल. तर तुम्हाला पंचमहायज्ञ कसं करायचं ते मी तुम्हाला सांगत आहे.
सकाळी गॅस पेटवतो त्यावेळी तुम्हाला एक कागदाचा तुकडा घ्यायचा आहे. कोरा पेपर घ्या, एक थेंबभर तूप लावा, तो कागद अग्नीवर पेटवा आणि स्वाहा स्वाहा करून साईडला ठेवा. आले दैवयज्ञ, त्यानंतर ऋषीयज्ञ. गाईला घास ठेवा. तुमच्या इथे गाई नसेल तर तुम्ही खिडकीमध्ये ठेवा, तो कोणीही पक्ष्यांनी खाल्ला तरी चालेल. नंतर पितृयज्ञ म्हणजे कावळ्याला दुपारी 12 नंतर कावळ्याला कावळ्याच्या नावाने घास छतावर, खिडकीत, गेटवर, कंपाऊंडवर ठेवा आणि तो घास कावळ्याने खाऊ द्या. तुमच्या इथे जर कावळे येत असतील तिथे ठेवा. काही ताई जॉबमुळे सेवा करता येत नाही तर त्यांनी ऑफिसला जाताना कुठेतरी वाटेत घास ठेवून जा. तुम्हाला जमत असेल तर करा. लहान मुलांना चहा, बिस्किटे, चॉकलेट द्या. त्यानंतर उदययंत्र. उदययंत्र म्हणजे ज्या ठिकाणी मुंग्या येतात तिथे साखर ठेवा. असं तुम्हाला पंचमहायज्ञ दररोज न चुकता करायचे आहे 21 दिवस. म्हणजे यामुळे तुमचे ऋण, वैर, हत्या यामुळे मुक्ती मिळते, आपली मनोकामना पूर्ण होते. महाराजांचे नामस्मरण करा. बसत्या जागी, उठल्या जागी श्री स्वामी समर्थ महाराजांना शुभ सकाळ बोला, शुभरात्री बोला. श्री स्वामी समर्थ महाराज स्वामींचे नामस्मरण करा. सकाळपासून अगदी रात्रीपर्यंत स्वामींचे नामस्मरण करा. मनातल्या मनात बोला, कोणाला आवडत नसतं म्हणून रात्री झोपताना स्वामी आई शुभरात्री हे बोला, मग झोपा, तुम्हाला शांत झोप लागेल. श्री स्वामी समर्थ. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर आत्ताच आपल्या चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा, पुढे शेअर करा. धन्यवाद.